Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जर आपण हाय फ्लेमवरती हे शेंगदाणे भाजून घेतले तर त्याचं फक्त वरचं टरफल करपलं जाईल आणि शेंगदाणे हे आतून कच्चे राहतील. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि जोपर्यंत शेंगदाणे भाजत नाहीत तोपर्यंत आपण यांना सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेंगदाण्याची चिक्की बनवणं हे अगदी सोपं काम आहे, पण बऱ्याच वेळा आपल्याकडून पाक बिघडला की ते शेंगदाण्याची चिक्की चिवट किंवा एकदम कडक बनते. तर पाक हा कितपत शिजवायचा, तो एकदम परफेक्ट कसा बनवायचा जेणेकरून चिक्की बिघडणार नाही ते मी तुम्हाला सांगणार आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता याला आपण गॅस बंद करून उतरून घेऊया. इथं मी शेंगदाणे थंड करून घेतलेले आहेत, गार होऊन दिलेले आहेत. आता यावरचे जे टरफल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण शेंगदाणे भाजत असताना त्याला सतत हलवायचं कारण म्हणजे हेच, आपण जर शेंगदाणे सतत हलवत राहिलो तर त्याच्यावरचं जे टरफल आहे ते अगदी सहज निघतं. फक्त दोन्ही हाताने अलगद चोळून घेतलं तरीही याचं टरफल लगेच निघतं. इथं मी शेंगदाण्यांचं टरफल काढून घेतलेलं आहे आणि त्याच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही इथं बघू शकता. आता या पाकळ्या आपण थोड्याशा बारीक करून घेणार आहोत. इथं मी फुलपात्र घेतलेलं आहे. आता याच्या सहाय्याने आपल्याला या पाकळ्या थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे यामध्ये जर एखादा शेंगदाणा राहिला असेल तर तोही बारीक होतो आणि या पाकळ्यांचेही थोडे थोडे तुकडे होतात. त्यामुळे चिक्की कट करताना काही अडचण येत नाही आणि चिक्की एकदम सहज कट होते. इथं मी या पाकळ्यांना अगदी थोडंसं ओबडधोबड बारीक केलेलं आहे. आता आपण चिक्की बनवायला घेऊया. यासाठी कढईमध्ये इथं आपण गूळ ओतून घ्यायचा आहे.
आपल्याला यामध्ये थोडंसं तूपही ओतून घ्यायचं आहे. एक ते दोन चमचे आपण तूप टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी ओतून घ्यायचं आहे. हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे. जर आपण हाय फ्लेमवरती पाक तयार करून घेतला तर त्याचा नंतर करपट वास येतो आणि चिक्की ही एकदम करपट लागते. शेंगदाणा चिक्की बनवताना आपल्याला मेजरमेंट हे असंच घ्यायचं आहे. एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे, एकदम योग्य मेजरमेंट आहे. गूळ विरघळलेला आहे. आता याला आपण दोन तीन मिनिट हलवून घेऊया. तुम्ही ही चिक्की उपवासासाठी बनवू शकता किंवा लहान मुलांच्या तर अगदी आवडीची असते, त्यामुळे लहान मुलांनाही तुम्ही बनवून देऊ शकता. गूळ विरघळून तीन चार मिनिट झालेले आहेत. आता आपण एकदा चेक करूया पाक तयार झालेला आहे की नाही ते. यासाठी इथं एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाकाचे दोन तीन थेंब टाकून घ्यायचे. तुम्ही इथं बघू शकता पाक आणखीन आपला तयार झालेला नाही, तो आणखीन ओढला जात आहे, म्हणजे आपला पाक इथं तयार नाही. आता याला आपण आणखीन एक दोन मिनिट हलवून घेऊया. ज्यावेळेस या पाकाचा गोळा एकदम कडक बनेल त्यावेळेस म्हणायचा आपला पाक तयार झालेला आहे. याला मी आणखीन दीड मिनिट शिजवून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया पाक तयार झालेला आहे की नाही ते. तुम्ही इथं बघू शकता याचा गोळा बनत आहे आणि एकदम असं ओढलं पण जात नाही, म्हणजे आपला पाक तयार आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे ओतून घेऊया आणि इथं गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. आता याला आपण आणखीन एक दीड मिनिट शिजवून घेऊया. हे शिजलेलं आहे. आता याला आपण एका कागदावरती ओतून घेऊया. या कागदाला आपण तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे चिक्की सहज निघते.
ही प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे. याला आपण थोडंसं पसरून घेऊया. आता यावरती हा प्लास्टिक पेपर टाकून आपण याला लाटून घेऊया. त्यामुळे आपण चिक्की ही जेवढी पाहिजे तेवढी पातळ लाटू शकतो आणि हे मिश्रणही या बेलण्याला चिकटत नाही. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिक्की पातळ किंवा जाड लाटून घेऊ शकता. बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो, त्या मेजरमेंटही एकदम योग्य घेतात, पाकही एकदम परफेक्ट बनवतात, पण चिक्की लाटताना ती व्यवस्थित लाटली जात नाही, बेलण्याला चिकटते. तर तुम्ही अशा पद्धतीने एका प्लास्टिकच्या कागदावरती चिक्की लाटून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये चिक्की लाटू शकता आणि मिश्रणही बेलण्याला चिकटत नाही, त्यामुळे चिक्की एकदम परफेक्ट बनते. तुम्ही इथं बघू शकता एकदम पातळ आकारामध्ये मी ही चिक्की लाटून घेतलेली आहे. आता यावरती जो प्लास्टिकचा कागद आहे तो आपण काढून घ्यायचा आहे आणि या चिक्कीला सेट होण्यासाठी अर्धा ते एक तास ठेवायचा आहे. एक तासानंतर तुम्ही इथं बघू शकता चिक्की मस्त अशी सेट झालेली आहे. आता यावरचा जो कागद आहे तो आपण काढून घेऊया. एकदम परफेक्ट चिक्की बनलेली आहे. आता याला आपण कट करून घेऊया. इथं मी चिक्की कट करून घेतलेली आहे. आता आपली चिक्की खाण्यासाठी तयार आहे. एकदम परफेक्ट बनलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मी किती पातळ लाटून घेतलेले आहे. शेंगदाणा चिक्की बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या स्वीट रेसिपीसोबत.